नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे जय आता रायाला म्हणू लागतो, ए राया, का सस्पेन्स वाढवतोय, सांगून टाक ना कोण चोर आहे, कोण पार्टनर आहे तुझी, सांगून टाक लवकर, तिचं नाव सांग. तेव्हा राया म्हणू लागतो, हो घोरपडे, मी सांगितलं ना ती पार्टनर या घरातलीच आहे आणि आता मी तिचं नाव सांगणार आहे सगळ्यांना. आता सगळेजण रायाकडे बघत असतात. आता रुजीताई खिडकीतनं हे सगळं बघत असते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, रे मग घडाघडा बोल ना, कोण आहे, तिचं नाव काय, सांगून टाक. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, ती माझी पार्टनर आहे म्हणजे रुजिदा. आता मात्र रुजिदाचं नाव घेता सगळ्यांना धक्काच बसतो. शशिकलाच्या तर डोक्याला ताप आलेला असतो. अरे बापरे, माझ्या मुलीचं नाव का घेतोय हा राया? तेव्हा लगेच शशिकला रायाला बोट दाखवत म्हणू लागते, राया उगाच या सगळ्या प्रकरणात माझ्या मुलीला अडकवण्याचा प्रयत्न करू नको. हे बघ, माझी मुलगी या सगळ्यात सामील नाही आहे, उगाच या मंजिरीला वाचवण्यासाठी तिचं नाव मध्ये घेऊ नको. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय तू, रुजिदा कशी तुझी पार्टनर असू शकते? रा तेव्हा राया म्हणू लागतो, हो मिस फायर, मी अगदी बरोबर बोलतोय, माझी पार्टनर आहे ती रुजिदा. आता मात्र जय आणि शशिकलाला धक्काच बसलेला असतो. महागुरुजी आता रायाकडे बघत असतात, हा सगळा काय प्रकार आहे? त्याच वेळेस गाववाले म्हणू लागतात, काय म्हणजे रुजिदाने रायाला सामील आहे, तर रुजिदाने रायाला या सगळ्यात मदत केली, नाही नाही नाही, शिक्षा व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, या रायाचं बोलणं मनाला घेऊ नका, उगाच हा खोटं बोलतोय, या मंजिरीला वाचवण्यासाठी तो सगळा माझ्या मुलीवरती घालतोय. पण राया एक गोष्ट लक्षात ठेव, माझी मुलगी निर्दोष आहे, तिनं काही केलेलं नाहीये, उगाच तिचं नाव मध्ये घेऊ नको, बघ अशी कानफडीन ना तुला मारेन मी तुला. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, काकी अगं आता खरं नाव सांगितलं पार्टनरचं, मग एवढा का राग येतोय तुला, आणि एवढा धक्का लागू देऊ नको, उगाच लगेचच्या लगेच मरशील काकी. हे बघ आता जे खरं होतं ते मी तुम्हा सगळ्यांना सांगितलंय, आता तुम्हाला विश्वास ठेवायचा की नाही ते तुम्ही बघा, नाहीतर चाललो मी, मला पण काही घेणं देणं नाही. असे म्हणताच आता जय म्हणू लागते, राया थांब, आता तू रुजिदाचं नाव घेतलंय ना, मग आपल्याला तिची झडती घ्यावीच लागेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय अरे काय बोलतोय तू, हे बघ माझी मुलगी या सगळ्यात सामील नाही आहे. जय तुला सांगते तिने काही केले नाही, अरे तिचं छोटंसं बाळ आहे आणि ती काय या रायाला मदत करेल, कशी जाईल ती? तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, शशिकला काकू मी सांगितलं ना माझी पार्टनर रुजिदा आहे, मग चालेल, तुमचा विश्वास नसेल तर तिची रूमची झडती घ्या, तिच्या रूमच्या कपाटातच हे मंदिरातल्या ट्रस्टचे पैसे आहेत. आता मात्र शशिकला म्हणू लागते, राया उगाच काहीही बोलू नको, तुला लय मारेन मी. तेव्हा राया म्हणू लागतो, शशिकला काकी आधी झडती घे, तुला सगळं काही सत्य कळेल, मग बोल. त्याच वेळेस आता जय म्हणू लागतो, ठीक आहे, आपल्याला रुजिदाच्या रूमची झडती घ्यावीच लागेल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, थांब जय, मी तुला सांगितलं ना माझ्या मुलीने काही केलेलं नाही आहे, पण त्याआधी तुला मंजिरीच्या रूमची झडती घ्यावी लागेल. आधी या मंजिरीच्या रूमची झडती घ्यायची आणि मगच माझ्या मुलीच्या रूमकडे जायचं, कारण मला माहिती चोर ही मंजिरीच आहे आणि हा राया तिला वाचवण्यासाठी हे सगळं करतोय. तेव्हा जय लागतो ठीक आहे, आधी मंजिरीच्या रूमची झडती घेऊया आणि मग रुजिताच्या रूमची घेऊया. चल शशिकला काकू आपण दोघे जाऊया. तेव्हा राया लागतो ए घोरपड्या कुठे चालला तू, थांब, हे बघ तुम्ही दोघे जाऊन आतमध्ये जाऊन काही पलटापलटी करताल, खोटं बोलाल, आमचा तुमच्यावर विश्वास नाही आहे. हे बघ आतमध्ये कुणीतरी साक्षीदार पाहिजे हं. तेव्हा लगेच आता जय लागतो राया अरे एवढे जण आतमध्ये घेऊन जाणार आहे का? हे बघ आम्ही दोघे जातो, बघून येतो, चेक करतो आधी काय आहे काय नाही, आणि जे सापडेल ते आम्ही बाहेर आणणारच आहोत. तेव्हा रायाम लागतो नाही घोरपडे, सांगितलं ना तुमच्यावर आमचा विश्वास नाही, कोणीतरी साक्षीदार पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा जयम लागतो ठीक आहे, तुला कुणाला घ्यायचं आहे ना त्याला घे. आता लगेच राया गावातले दोन माणसांना घेतो, एक काकूंनाही घेतो आणि आता आतमध्ये सगळेजण निघालेले असतात. तेव्हा जयम लागतो चला चला या तुम्ही इथे हॉलमध्येच थांबा, मी मंजिरीच्या रूमची झडती घेऊन येतो. तेव्हा रायम लागतो ए घोरपड्या सांगितलं ना आतमध्ये समदे येणार, समद्यांसमोर झडती घ्यायची, तुझ्यावर विश्वास नाही म्हणजे नाही. तेवढ्यात लगेच रुजुता येते आणि लागते मम्मी जय हे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते खिडकीतनं बघत होती ना मग ऐकलं असेल, इतर वेळेस रायाभाऊ रायाभाऊ करत असते, आता बघ तुझ्या या भावाने काय केलंय. तेव्हा रुजिता म्हणू लागते काय केलंय त्याने? त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते अगं या सगळ्या चोरामध्ये तू त्याच्यात सामील आहे असं म्हणतोय तो आणि तुझ्या रूमची झडती घ्यायला सांगतोय. आता रुजीला तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते बसला ना धक्का, मग कशाला या गुंडाला भाऊ भाऊ करत असते. आता एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे याच्या मागे मागे करायचं नाही, या गुंडांपासनं लांब राहायचं. आता बघ हा गुंड तुला या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतोय, पण काळजी करू नको, या गुंडाला मी त्याची लायकी दाखवते. बघ मी तुला काही होऊ देणार नाही. कारण आता शशिकलाने स्वतः मंजिरीच्या रूममध्ये पैसे लपवलेले असतात ना, त्यामुळे तिला जरा जास्तच कॉन्फिडन्स असतो. तिला वाटतं की खरंच आता मंजिरीच पकडली जाणार आहे. त्यामुळे लगेच ती जयला म्हणू लागते जय अरे वेळ व्हायला का घालतोय, आपल्याला खरा चोर शोधायचा आहे ना, मग चल पटकन मंजिरीच्या रूमची झडती घे. तेव्हा लगेच राया लागतो हो हो चला. त्यावर मंजिरी म्हणू लागते पण राया अरे हे सगळं करायची काय गरज आहे, अरे रुजुदा हे सगळं नाही करू शकत, त्यामुळे प्लीज हे झडती वगैरे बंद करा. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो नाही झडती तर घेतली जाणार, सगळ्या गाववाल्यांसमोर सगळं काही दाखवलं जाणार हा, त्यामुळे झडती घ्यायचीच आहे, बाकीचे जण इथे थांबा आम्ही जाऊन येतो. तेव्हा राया म्हणू लागतो नाही या घोरपडे आतमध्ये समदेजण येणार. तेव्हा जय म्हणू लागतो एवढे जण बसणार आहे का तिकडे, का उगाच तमाशा करतोय राया. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो पण मी आणि मिस फायर तर आतमध्ये येणार. तेव्हा रुजिदा म्हणू लागते मी पण येणार. आता गावातली जी माणसं असतात ती तिथेच दरवाजात बाहेर थांबतात. आता बाकीची सर्वजण इकडे मंजिरीच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा लगेच आता जय कपाटाजवळ येतो आणि म्हणू लागतो मंजिरी उघडायचं ना कपाट.
तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, वाट कसली बघतोय घोरपडे, अरे उघड की मग. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, हो हो उघड जय, उघड पटकन कपाट. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला अजूनही असं वाटतंय आपण हे जे काही करतोय ते चुकीचं आहे. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, ए मंजिरी गप्प बैसा, तुझा हा माजुरडेपणा आहे ना हाच उतरवायचा आहे मला, आता मला पण बघायचं आहे नेमकं पैसे कुणाकडे येते, उघड उघड जय उघड. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे काकू, तुला जर वाटतंय ना पैसे माझ्याकडेच आहे तर उघडा कपाट, बिंदास्तपणे उघडा आणि सगळीकडे चेक करा, बघा तुम्हाला पैसे सापडतात की काय. आता लगेच जय कपाट उघडतो. त्याच वेळेस आता शशिकला जयला खुणवते आणि म्हणू लागते, ऐ जय सगळे कपडे वगैरे उचकटून बघ रे, त्यातच असतील पैसे, कारण शशिकलाने तिथे लपवलेले असतात ना. तेव्हा लगेच आता जय मात्र सगळे कपडे उचकटू लागतो, पण पैशांचे बंडल तर कुठेच दिसत नाही. जय आणि शशिकला मात्र घाबरतात. शशिकला आता जयला म्हणत असते, अरे अजून कपडे उचल ना, उचल सगळे. आता जय सगळे कपडे उचलतो, बाहेर फेकू लागतो. तेव्हा लगेच राया मात्र मिसफायरकडे बघून तिला खुणावू लागतो. त्याच वेळेस आता जयला तर धक्का बसतो, पूर्ण कपाट मोकळं केलेलं असतं पण पैसे कुठेच सापडत नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय अरे हे सगळं काय, पैसे का सापडले नाही, ही मंजिरी चोऱ्या हिच्याच रूममध्ये पैसे सापडायला हवे होते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागते, शशिकला काकू अगं काय चालू आहे तुझं, चेक करायचं होतं, चेक करून झालं ना, नाही मिळालं ना काही, मग आता रुजिदाचा नंबर आहे, मला माहिती आहे ना तीच माझ्या पार्टनर आहे, तिच्याच रूममध्ये पैसे असणार आहे, चल चल शशिकला काकू चल. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही आहे जय, अजिबात माझ्या रूम मुलीच्या रूममध्ये जायचं नाही आहे, तिने काही केलेलं नाही आहे, ती चोर नाही आहे, ती चोरी करू शकत नाही आहे, त्यामुळे तिच्या रूमची झडती मी घेऊ देणार नाही. तेव्हा रायम लागतो, शशिकला काकू अगं किती दोन तोंडी आहे, आधी काय म्हणाली, आधी मिसफायरच्या रूमची झडती होईल आणि मग तुझ्या मुलीची, मग आता का बदलून पडते. तेव्हा जय लागतो, हे बघा काकू सगळ्या गाववाल्यासमोर जे झालंय ते आपल्याला करावंच लागेल, आपल्याला रुजिदाच्या रूमची झडती घ्यावीच लागेल. असे म्हणून आता सर्वजण इकडे रुजिदाच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघा माझ्या कपाटात काही नाही आहे, उगाच माझी झडती घेऊ नका. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हे बघ जय असं करू नको. शशिकला आता लगेच कपाटासमोर आडवी उभी राहते आणि म्हणू लागते, हे बघा मी माझ्या मुलीच्या कपाटाला हात लावू देणार नाही हं, प्लीज जय असं नको करू रे, तिने नाही काही केलं, ती चोर नाही आहे जय. तेव्हा जय म्हणू लागतो, काकू अगं आपल्याला चेक करून बघावं लागेल, तुला माहिती आहे ती चोर नाही आहे, मग काहीच सापडणार नाही, तू हो बाजूला. असे म्हणून आता लगेच जय ते कपाट उघडतो. आता कपाट उघडताच कपडे बाजूला करताच मात्र सगळ्यांना धक्काच बसतो, कारण त्यात मंदिराच्या ट्रस्टचे शिक्के असणारे पैशांचे बंडल असतात. आता लगेच ते बंडल जे हातात घेतो. आता शशिकलाला तर मात्र टकच बसल्यासारखं झालेलं असतं. शशिकला जोरजोरात रडू लागते आणि लागते, जय अरे हे सगळं काय, माझ्या मुलीच्या कपाटात हे पैसे कसे आले, हे तर मंजिरीच्या कपाटात यायला हवे होते ना. आता मात्र राया लगेच शशिकला काकूकडे बघत असंच हसू लागतो, कारण आता शशिकला काकू थोडं थोडं बोलायला सुरुवात झालेली असते ना. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, शशिकला काकू जरा थांब, आता पैसे सापडलेत रुजिदाच्या रूममध्ये. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, नाही हा, माझी मुलगी निर्दोष आहे, तिने काहीही केले नाही, हा सगळा या रायाचा डाव आहे. नाही नाही नाही, मी असं होऊ देणार नाही, तिला शिक्षा होता कामा नये जय. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, या रायाला मला आतमध्ये टाकायचे आणि या सगळ्यात अडकवायचे, मग त्याच्याबरोबर मंजिरी अडकू दे नाहीतर रुजिदा अडकू दे, मला काही घेणं देणं नाही, राया अडकला ना म्हणजे झालं. त्यासाठी मला या मंजिरीला नाही सॉरी रुजिदाला अटक करावीच लागेल. तेव्हा लगेच आता शशिकलाला जय म्हणू लागतो, शशिकला काकू प्लीज तुम्ही शांत व्हा, हे बघा आता आपल्याला रुजिदाच्या रूममध्ये पैसे सापडले, त्यामुळे मला तिला अटक करावीच लागेल, तिला पोलीस स्टेशनला यावंच लागेल. तेव्हा लगेच शशिकला रागवते आणि म्हणू लागते, जय अरे काय बोलतोय तू, तुला वेड लागलाय का? हे बघ तुला चांगलंच माहिती या सगळ्यात शशिकलाच्या मुलीचा काही हात नाही या, माझ्या मुलीच्या आयुष्याचं वाटोळं करू नको जय, तुला सांगते तिने काहीही केलेलं नाहीये. तेव्हा लगेच आता रायावा लागतो, ए शशिकला काकू अगं काय बोलतेस तू, मगाशी मिस फायरवरती जेव्हा बारी होती तेव्हा तर तिला ही शिक्षा करा, गाववाल्यांनो ती शिक्षा करा असे म्हणत होती ना, मग आता आता त्या जागेवर तुझी मुलगी आली, लगेच भेदभाव करायला सुरुवात केली. अगं नियम सगळ्यांसाठी सारखे असतात शशिकला काकू, लगेच नियम तोडायचे नाहीत. हे बघ जसं मिस फायर बरोबर वागत होती ना तशी शिक्षा आता तुझ्या मुलीला व्हायला पाहिजे. आता दे तुझ्या मुलीला गाववाल्यांच्या तावडीत आणि होऊ दे तिला शिक्षा. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, राया मी तुझा सगळा डाव ओळखला या, माझ्या मुलीला या सगळ्यात अडकवतोय तू. हे बघ माझी मुलगी निर्दोष आहे हे मी सगळ्या जगाला ओरडू ओरडू सांगेल, त्यामुळे राया माझ्या मुलीला या सगळ्यात अडकू नको. तेव्हा जय लागतो, काकू शांत व्हा, हे बघा रुजिदाला आम्हाला घेऊन जावंच लागेल कारण आम्हाला पैसे सापडलेत. तेव्हा लगेच शशिकला लागते, जय तू विसरलास का, विसरलास का तू, ही शशिकला आहे शशिकला, आणि माझ्या मुलीला मी अटक होऊ देऊ शकत नाही कारण मला माहिती आहे तिने काहीही केलेलं नाही आहे. त्यामुळे जय तू नीट लक्षात ठेव, जर तू माझ्या मुलीला अटक केलं ना तर जगाला ओरडू ओरडू सांगेन मी खरा चोर कोण येते, आणि ते मला माहिती आहे जय, मग माझं तोंड गप्प राहणार नाही, मी बोलेल मग जय. त्याच वेळेस आता मात्र जय शशिकलाकडे बघून डोळे मोठाले करू लागतो. तेव्हा लगेच आता रायावा लागतो, वाह शशिकला काकू शेवटी चोर तुम्हीच आहात हे तुम्ही सिद्ध केलं तर. आता मात्र शशिकला आणि जय रायाकडे बघू लागतात. तेव्हा लगेच आता रायावा लागतो, हो कारण रुजिदा चोर नाहीच आहे, तिच्या रूममध्ये हे पैसे सापडणे हा आमच्या प्लॅनचा एक भाग होता. आता मात्र रुजिदा, मंजिरी आणि राया तिघांनी मिळून हा प्लॅन बनवलेला असतो. तेव्हा लगेच जय लागते, राया उगाच काही बोलू नको, आम्ही चोर हे कसं सिद्ध करू शकतो तू, अरे तुमच्या दोघांबद्दल पुरावे सापडलेत, त्यामुळे रुजिदा आणि तुला जेलमध्ये जावंच लागेल. तेव्हा लगेच रायाम लागतो, घोरपड्या अरे आमच्याकडे पुरावे आम्हीच ठेवले होते कारण हा सगळा आमच्या प्लॅनचा भाग होता ना, पण खरे चोर तर तुम्ही आहात आणि आता हे सगळं गावासमोर सिद्ध होणार. तेव्हा लगेच आता जय लागते, राया उगाच काही बोलू नको, तुझ्याकडे काही पुरावा आहे का आम्ही चोर असल्याचा?
तेव्हा लगेच राया लागतो, घोरपड्या, हा राया सगळीकडे नजर ठेवून असतो आणि म्हणूनच तर या रायाला विठुरायाची साथ आहे आणि त्यामुळे कमी वेळ असतानाही आम्हाला चोराचा पत्ता सापडला. आता मात्र शशिकला आणि जयला धक्काच बसतो. तेव्हा लगेच राया सांगू लागतो, ज्या वेळेस आम्ही पुजाऱ्यांच्या घरी गेलो होतो ना चौकशीसाठी, मंदिरातले पुजारी ज्यांनी सगळ्यांसमोर माझं नाव घेतलं होतं त्यांना तू मारहाण केली होती, त्यांनी तरीही तिथे जाऊन आम्हाला खोटंच सांगितलं की तूच चोरी केली, ते काही खरं बोललेच नाही. आम्हाला या सगळ्याचा मात्र खूपच विचार करावा लागला, कारण गुरुजी असे खोटं का बोलतायत हेच कळेनासं झालं. मग आम्ही आजूबाजूला चौकशी केली तेव्हा आम्हाला कळलं की गुरुजींची मुलगी कोणीतरी किडनॅप केलेलं आहे म्हणून. आणि मग आम्ही सगळीकडे चौकशी केली आणि त्या मुलीपर्यंत पोचलो. एका गुंडाने त्या मुलीला किडनॅप करून ठेवलेलं होतं. मग आम्ही त्या गुंडाच्या तावडीतनं त्या मुलीला वाचवलं. ती मुलगी खूप घाबरलेली असते, ती मिस फायरच्या गळ्यात पडून रडू लागते. आता मात्र राया लागतो, हे बघ बारके, घाबरू नको, आता तू सुरक्षित जागेवरती आली, चल असे म्हणून राया आणि मंजिरी रायाच्या घरी घेऊन त्या मुलीला आलेले असतात. ती मुलगी गुरुजींची असते. तेव्हा लगेच ती मुलगी रडत असते. त्याच वेळेस मंजिरी तिला प्यायला पाणी देते आणि मला लागते, हे बघ बाळा, आता रडू नको, आता इथे कसली भीती नाही, तू आता सुरक्षित जागेवरती, हे बघ आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तुला काही होणार नाही. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, मला माझ्या बाबांकडे जायचंय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो पण तुला असं का किडनॅप केलं होतं आम्हाला सांगशील का? तेव्हा ती मुलगी सांगू लागते, खरं तर मी स्वतःहून तिकडे गेलेच नव्हते, मला महागुरुजी तिकडे घेऊन गेले होते आणि मग तिथे जाऊन मी किडनॅप झाले. आता मात्र या सगळ्या पाठीमागे महागुरुजींचाही हात आहे हे सगळं आता राया आणि मंजिरीच्या लक्षात आलेलं असतं. तेवढ्यात लगेच मंदिरातले पुजारी धावतच येतात. आता मात्र आपल्या मुलीला बघताच लगेच ते पटकन मुलीला मिठी मारतात आणि म्हणू लागतात, रायभाऊ, मंजिरीताई खरंच मला माफ करा, मी तुमच्यावरती एवढे आरोप लावले, सगळ्या गावासमोर खोटं बोललो, पण तरीही तुम्ही तुमचा चांगुलपणा सोडला नाही. तुम्ही गुंडांच्या तावडीतनं आज माझ्या मुलीला वाचवलंय, त्यामुळे आता मी कुणालाही घाबरणार नाही. हा बाप आता सगळ्या जगाशी भिडू शकतो. मी सगळ्यांना सांगणार तुमचा या चोरीत काही हात नाही. खरं तर चोरी शशिकला आणि जयने मिळून केली हे मी सगळ्या गावासमोर सांगायला तयार आहे. तेव्हा लगेच आता गुरुजी त्या दोघांसमोर हात जोडू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, गुरुजी तुम्हाला हात जोडायची गरज नाही आहे, कारण आम्हाला माहिती आहे तुम्ही खोटारडे नाही आहे, तुम्ही खरे आहात, पण हे सगळं तुम्हाला करणं भाग पडलं तुमच्या मुलीसाठी. एका मुलीचं आणि बापाचं काय नातं असतं हे आम्ही समजू शकतो. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, माझे बाबा खरंच खूप चांगले, पण त्यांना हे सगळं बोलायला भाग पाडलं होतं. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, गुरुजी तुम्हाला फक्त आता माझ्यासाठी एक करायचं आहे, जेव्हा सगळे गाववाले जमा होतील तेव्हा तुम्हाला सगळं खरं खरं सांगायचं आहे. त्यावरती गुरुजी म्हणू लागतात, आता मला माझी मुलगी भेटली ना, मी सगळ्या जगाला तोंड देऊ शकतो, मी आता सगळं खरं खरं सांगणार असं ठरलं असतं. त्यानंतर राया म्हणू लागतो, आणि तिथून पुढे आमचा प्लॅन असतो दुसरा, कारण वेळ तर खूप कमी राहिला होता, पण या कमी वेळेत नेमकं हे मंदिराचे पैसे कुठे आहेत का हे सगळं शोधणं खूप गरजेचं होतं, कारण हे सगळं गाववाल्यांसमोर दाखवायचं होतं, त्यांना सगळं सत्य समोर आणून दाखवायचं होतं.
आणि म्हणूनच कमी वेळेत आम्हाला हे सगळं काही पुरावे शोधायचे होते. पण अशा वेळेस मदतीला धावून आला तो आमचा पांडुरंग. तेव्हा शशिकला म्हणू लागते, काय असं अचानक तुम्हाला कुठनं पैसे सापडले? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कारण अचानक आम्हाला आला रुजिदाचा फोन. कारण शशिकला काकू किती वाटत असलं ना ते डोळे झाकून दूध पित आहे, पण तरी नसता जग त्याला बघत असतं. आणि इकडे हा घोरपड्या हाही आमच्या प्लॅनमध्ये अडकला, कारण आम्ही मंदिराच्या ट्रस्टचे शिक्के असतात ना ते पैसे आम्ही माझ्या घरच्या नोटावरती ते शिक्के मारून घेतले आणि बरोबर मंदिराच्या ट्रस्टचेच पैसे बनवले. आता मात्र शशिकला आणि जयला धक्का बसतो आणि राया तर सांगू लागतो, आणि मग ते पैशांचे बंडल आम्ही बाळूच्या घरी पोचवले, कारण असं त्या जय आणि शशिकलाला वाटू दे की हे सगळे पैसे आपलेच आहे मंदिरातल्या चोरीचे, असं आम्ही सगळ्यांसमोर चित्र आणलं. आणि मग या घोरपडेचा चमचा आमच्या मागे मागेच असतो ना, त्याने बरोबर आम्हाला बाळूकडे पैसे सापडलेत ही बातमी घोरपडेला पोचवली. आणि मग हा घोरपडे लगेच कामाला लागला. इकडे शशिकलाला बरोबर पैशांचा बंदोबस्त करायला सांगितला ना, आणि मग इकडे शशिकला तिला वाटलं मी मांजर डोळे झाकून दूध पिते, मला कोणीच बघणार नाही. पण तसं नसतं शशिकला काकू, अगं तुझ्याच लेकीने तुला हे सगळे पैसे मिसफायरच्या कपाटात लपवताना बघितलं होतं आणि लगेच पांडुरंगाने माझी मदत केली. रुजिदाने ऐन वेळेस फोन केला आणि तुझा सगळा प्लॅन आम्हाला सांगितला आणि त्याच वेळेस आम्ही तो डाव सगळा उलटवला. आणि बघ शशिकला काकू, आता सगळ्या गावासमोर तुमचं सत्य आल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्हाला सगळं गाव शिक्षा करणार म्हणजे करणार. अशा प्रकारे रायाने आता सगळी सविस्तर माहिती जय आणि शशिकलाला सांगितलेली असते. जय आणि शशिकलाला मात्र धक्काच असतो, कारण गावकऱ्यांसमोर आता आपलं खरं सत्य आलंय. राया मंजिरी तर सुटले, पण आपण या सगळ्यातनं सुटू की नाही याचा मात्र त्या दोघांनाही धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे राया आता सगळ्या गाववाल्यांसमोर शशिकला आणि जयला घेऊन येतो. तेव्हा लगेच आता गुरुजी तिकडे आलेले असतात. त्यावर लगेच राया म्हणू लागतो, आता सगळ्यांसमोर सत्य समोर आलेलं आहे, मी आणि मिस फायरने या चोरीचा काही संबंधच नाही आहे. तेव्हा लगेच जय लागतो, राया अगदी बरोबर बोलतोय, राया आणि मंजिरीचा या चोरीत काही हात नाही. तेव्हा लगेच गाववाले ओरडू लागतात, मग खरा चोर कोण आहे आम्हाला ते शोधून काढायचंच आहे आणि तो चोर कोण आहे त्याचं नाव सांगा. त्यावर लगेच राया लागते, घोरपड्या अरे थोबाड उचकतोय का आता मी बोलू, मी सांगू का? तेव्हा जय लागतो, नाही राया मी सांगतो. आता मात्र शशिकला, महागुरुजी आणि जय तिघेही खूप घाबरलेले असतात. आता मात्र या तिघांना गाववाले काय शिक्षा करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.